CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
धानोरा केंद्र शाळेत बाल लैंगिक शोषण, पोक्सो कायदा व परिवहन याविषयी ठाणेदार वडकी यांचे मार्गदर्शन. राळेगाव पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा धानोरा येथे वर्ग पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना वडकी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुखदेव भोरकडे यांचे बाल लैंगिक शोषण, पोक्सो कायदा व परिवहन विषयी विस्तृत असे सखोल मार्गदर्शन केले. या मार्गदर्शनात त्यांनी विद्यार्थ्यांना मूल कोणाला म्हणावं, बाल लैंगिक शोषण म्हणजे काय, लैंगिक शोषणाचे प्रकार, ऑनलाईन लैंगिक शोषण, बाल लैंगिक शोषणाचे दुष्परिणाम, मुलांचे लैंगिक शोषण झाल्याचे कसे ओळखणे, वैयक्तिक सुरक्षा कशी करावी याविषयी सखोल अशी माहिती विद्यार्थ्यांना दिली. तसेच परिवहनाविषयी माहिती, परिवहनाचे नियम व त्याविषयी घ्यावयाची सुरक्षा याविषयी सखोल व विस्तृत अशी माहिती विद्यार्थ्यांना कळेल या शब्दात त्यांनी मार्गदर्शन केले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक विजय लांबट तसेच धानोरा केंद्राचे केंद्रप्रमुख सुभाष पारधी तसेच शिक्षक वृंद अविनाश ठाकरे, रत्नमाला धुर्वे, संदीप टुले, योगेश घोडे व मदतनीस विजय मेश्राम व शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर.
म्हणजे अपोजिट चाललो ना आता, तर मग गाड्या जाताना अशा जातील आणि आपण येताना असं येऊ, तर आपल्याला गाड्या दिसतील की नाही? आता जर गाडी दिसली आपल्याला आणि ती जर गाडी सपोज आता एखादा कोणी व्यवस्थित चालवत नाही, दुरूनच दिसतंय आपल्याला, असं फार नागमोडी वळण घेत चालला, नागासारखा चाललेला, सापासारखा आहे की नाही, असं वेगवेगळे प्रकार असतात गाड्या चालवणारे. तर तसं जर कोणी गाडी चालवणारा आपल्याला दिसला तर आपण साईडला हो की नाही हो? मग चालताना आपण कुठल्या बाजूने चालायचं? उजव्या बाजूने चालायचं. गाड्या कुठल्या बाजूने चालतात? डाव्या. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आता तुम्ही सगळे आणखी लहान आहेत, आता तुम्ही आणखी मोठे होणार, आणखी चांगलं शिक्षण घेणार, कॉलेजला जाणार आहे की नाही? तर त्यावेळेस तुम्हाला स्कूल बस आणि काही तुमचं काही प्रायव्हेट व्हेकल वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ते तुम्ही त्या हे करणार आहेत, यूज करणार आहेत. ठीक आहे. आता आपण ज्या ठिकाणी शिक्षण घेतो, बरोबर आहे, थोडंसं अवांतर, हा, ज्या ठिकाणी आपण शिक्षण घेतो एक ते ठिकाण आणि आपण ज्या ठिकाणी राहतो ते ठिकाण. घरी कोण असतंय? आई वडील. शाळेत कोण असतं?
शिक्षक असतात, बरोबर आहे. आई वडील आणि शिक्षक ह्या दोनच लोकांना आपलं पडलेलं असतंय, आपल्या भविष्याचं पडलेलं असतंय, बरोबर आहे. भविष्याचं म्हणजे आई वडिलांना काय वाटते, जसं मी बाबा काबाड कष्ट केले, मी रोज मजुरी करून राहिलो, करून राहते, आहे की नाही, तशी रोजमजुरी किंवा तसं रोजाना रोजंदारीनं लोकांच्या कामाला जायचं काम माझ्या मुलाला पडू नये किंवा माझ्या मुलीला पडू नये, बरोबर आहे की नाही. म्हणून वर्षाच्या खाली सगळे बालक, मग ती मुलगी असो अथवा मुलगा असो, ते सगळे काय आहे, बालक. लग्नाचं वय काय असते आपल्याकडं? मुलीसाठी 18 वर्ष, मुलासाठी काय वय आहे बाबा? 21 वर्ष. म्हणजे 18 वर्ष वय कंप्लीट झाल्यानंतर मुलीला लग्न करता येते आणि 21 वर्ष वय कंप्लीट झाल्यानंतर कोणाला लग्न करता येते? मुलाला लग्न करता येते. त्याआधी 18 वर्षाच्या आधी मुलीने किंवा 21 वर्षाच्या आधी मुलाने लग्न केलं तर काय होते? बालविवाह होतो, गुन्हा दाखल होतो आणि मग तो जी नवरी आहे, नवरदेव आहे, त्याला जेलात जायला लागतंय. लग्न जुळून देणारे जे लोक आहेत त्या लोकांना जेलात जायला लागतंय. त्यामुळं तुम्ही आता मुलींनी घरी गेल्यानंतर सांगायचं की बाबा एवढ्या वर्षासाठी म्हणजे 18 वर्षाच्या आधी जर मुलीचं लग्न झालं तर तो बालविवाह आहे. 21 वर्षाच्या आधी तुम्ही पण सांगायचं बाबा, हा. आणि आता तुम्हाला कळलं आहे की नाही. आणि तसं जर काही वाटलं तुम्हाला की बाबा आता तुम्ही आणखी लहान आहे, पण आणखी 18 वर्ष होण्याच्या आधी, 18 वर्ष होण्याच्या आधी जर घरचे तुमचं लग्न करत असतील तर त्याची माहिती तुम्ही पोलीस स्टेशनला दिली पाहिजे किंवा गावातले ग्रामसेवक वगैरे त्याला दिली पाहिजे. बालविवाह झाला तर बालविवाहानंतर काय होतो, त्याचं आयुष्य कमी होतंय त्या माणसाचं. थोडक्यात समजा तुम्ही ते जे एखादं आता कवळं झाड आहे, बरोबर आहे, कवळं झाड आहे आणि त्या कवळ्या झाडाला जर समजा लवकर फळ आले तर ते झाड लवकर मरेल की नाही. पण ते झाड जर चांगलं सुधारलं आणि मग नंतर त्याला फळं आले तर त्या झाडाचे फळं पण चांगले राहतील आणि त्या झाडाचं आयुष्य सुद्धा चांगलं राहील. आता तुम्ही ज्या ठिकाणी समजा शाळेत आहेत, घरी आहेत, गावात.